मित्रांनो, Bigg Boss Marathi 6च्या घरातून एका सदस्याचं इविक्शन झालेलं आहे. या आठवड्यातून घराबाहेर जाण्यासाठी 9 सदस्य नॉमिनेट होते आणि आता एक सदस्य घरातून बाहेर गेलेला आहे अशी बातमी समजते. सोशल मीडियावरून समोर येत आहे की राधा पाटील घराबाहेर गेलेली आहे. मित्रांनो, या आठवड्याचे आणि गेल्या आठवड्याचे वोट्स काउंट होणार होते आणि मग यावर ठरणार होतं की कोणता सदस्य घराबाहेर जाणार. तर सोशल मीडियावरून तर समजतंय की राधा पाटील घराबाहेर गेलेली आहे, पण आज नक्की भाऊच्या धक्क्यावर आपल्याला समजेलच की या आठवड्यातून कोणता सदस्य घराबाहेर गेलेला आहे. तर मित्रांनो, तुमचं काय मत आहे की यावेळेस कोणता सदस्य घरातून बाहेर गेलेला असू शकतो की खरंच राधा पाटील घराबाहेर गेलेली असू शकते? मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.